नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, आत्ताच एक व्हिडिओ पाहिला भाऊ तोरसेकरांचा, त्याच्यात त्यांनी गौप्यस्फोट केला आहे आणि तो गौप्यस्फोट असा आहे की भाजप आणि उबाठामध्ये कुठेतरी बंद दरवाजाआड काहीतरी होतंय. आता काय होत आहे ते काही भाऊनी सांगितलेलं नाही आहे, पण भाऊ ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि भाऊ जेव्हा काही बोलतात त्यांच्या सोर्सेसनी तेव्हा ते त्याच्यावरती आपण विश्वास ठेवायला हवा, शंभर टक्के विश्वास ठेवायला हवा. त्याच्यामुळे एक काय म्हणावं की खळबळजनक असा हा गौस गौप्यस्फोट आहे भाऊंचा. आणि मित्रांनो, त्याचबरोबर गेल्या दोन दिवसापासून समाज माध्यमावरती एक पत्र फिरत आहे आणि हे पत्र कोणी लिहिलं आहे तर हे पत्र किरीट सोमय्यांनी रावसाहेब दानवे यांना लिहिलेलं आहे. आणि रावसाहेब दानवे यांच्याकडे सध्या या तेही चर्चेत आहेत, कारण केंद्रीय नेतृत्वाने भाजपच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीची म्हणजे विधानसभा निवडणुकीची जबाबदारी त्यांच्यावरती दिलेली आहे, मोठी जबाबदारी आहे त्यांच्यावरती. पण मित्रांनो, तुम्ही थंबनेलमध्ये मी ते पत्र लावलेलं आहे, ते तुम्ही मुद्दामून बघा तर तुम्हाला असं दिसून येईल की एक निष्ठावंत असा भाजपचा सैनिक जो किरीट सोमय्या, त्याच्या मनामध्ये किती खंत असेल, कारण किरीट सोमय्यांनी गेल्या तीन ते चार वर्षापासून एका पाठोपाठ एक गौप्यस्फोट केले. ते ठाकरेंविरुद्ध असतील, पवारांविरुद्ध असतील, इतर जी काही काँग्रेसची मंडळी असतील त्यांच्याविरुद्ध असतील, त्यांच्याकरता त्यांनी मार खाल्ला. आणि नुसते किरीट सोमय्यांनी असे अनेक कार्यकर्ते आहेत जे कदाचित प्रकाशात आले असतील नसतील, पण त्यांनी आपल्या जीवाची बाजी लावून भाजपची जी खिंड आहे ती लढवलेली आहे. आणि किरीट सोमय्या हे जास्तच, कारण किरीट सोमय्या हे उघडपणे पुरावे देऊन त्यांनी आरोप केलेले आहे, पण त्या संदर्भामध्ये पुढे काहीही कारवाई झाल्याचं अजून तरी दिसून येत नाहीये. एक अनिल परब यांचा जो काही जे काही हॉटेल होतं त्या संदर्भामध्ये थोडीफार कारवाई झाली असेल, पण इतर ज्या गोष्टी त्यांनी उघड केल्या त्या संदर्भामध्ये फार काही भारत भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्राच्या नेतृत्वाकडनं किंवा सरकारकडनं काही झालेलं दिसत नाही. हे लोकांनाही दिसते आहे. जे समर्थक आहेत भाजपचे तेही वारंवार समाज माध्यमातनं आपलं मनोमत व्यक्त करता आहेत की दादांना घेणं काही बरोबर नाही, त्याच्यामुळे बी जे पी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत गाळात जाऊ शकते. म्हणजे हे काही लपवण्यासारखं नाही, हे सगळं उघड आहे आणि बी जे पीचे समर्थक हे सातत्याने मांडत असतात आपलं दुःख. पण जेव्हा एवढा मोठा नेता किरीट सोमय्यांसारखा एक पत्र लिहून, तुम्ही पत्रातली त्यांची भाषा पण बघा, त्यांनी फार सडेतोड भाषा वापरलेली आहे आणि त्यांनी जवळजवळ सांगितलेलं आहे की मला तुमची कुठलीही मेहरबानी नको आहे, मी माझ्या ज्यांनी जे जमेल तेवढं मी पक्षाचं कार्य करत होतो आणि करत राहणार आहे. पण हे सांगताना कुठेतरी त्यांच्या मनातला जो सल आहे, त्यांच्या मनातलं जे दुःख आहे ते आपण सहज वाचू शकतो मित्रांनो. तर प्रश्न असा आहे की भारतीय जनता पक्षाच्या म्हणजे महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना काय झालेलं आहे? का निष्ठावंतांचा आवाज ऐकला जात नाही? एवढा विरोध करूनही दादांना तुम्ही बरोबर घेतलं, आताही असं म्हणतायत की परवा मिटिंग झाली अमित शाह मुंबईत असताना अजित पवार आणि शिंदे साहेब आणि फडणवीस वगैरे, म्हणजे निवडणूक आता दादांना घेऊनच लढवायची हे नक्की झालेलं आहे. इतका असंतोष असताना सुद्धा मग ह्याचे दोन शक्यता असू शकतात. एक तर जे समर्थक आहेत भाजपचे त्यांना बिलकुल विचारायचं नाही असं केंद्रीय आणि महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्यांनी ठरवलं असेल की ह्यांना काही वाटू दे, आपल्याला जे वाटतं तेच करायचं, असू शकतं असं. किंवा दुसरा एक शक्यता अशी दिसते आहे की केंद्रीय नेतृत्वाला आणि इथल्या नेतृत्वाला भाजपच्या असं वाटतंय की आपण ही निवडणूक नक्की जिंकतो आहे अजित पवार आणि शिंदे यांना घेऊन, त्याच्यामुळे ते बेफिकर आहेत. ठीक आहे, समर्थकांना काय कळतं, आम्हाला जास्त कळतं राजकारण, आणि हे बरोबरही आहे, कारण शेवटी राजकारणी मंडळी ट्वेंटी फोर बाय सेवन त्याच्यात असतात, त्याच्यामुळे त्यांना निश्चित आपल्यापेक्षा जास्त माहिती असते की कुठे काय घडतंय किंवा काय घडू शकतं, याच्याविषयी आमच्यापेक्षा किंवा तुमच्यापेक्षा ते जास्त चांगला अंदाज बांधू शकतात, असं होऊ शकतं. पण मित्रांनो, एक गोष्ट इथे परत राहून जाते, ती म्हणजे जे निष्ठावंत आहेत भाजपचे, ज्यांनी कालपर्यंत अजितदादा पवार यांच्याविरुद्ध, शरद पवार यांच्याविरुद्ध आपली बाजू भक्कमपणे मांडलेली, अगदी जीवाच्या वर उदार होऊन मांडलेली, किंवा ठाकरे जी फॅमिली आहे त्याच्यावरती त्यांनी जे काही आरोप केले असतील, विविध जी काही मंडळी असतील भाजपची आणि किरीट सोमय्यासारखी जी व्यक्ती आहे त्यांनी, आणि त्यांनी पुरावे दिले असतील, पण त्याचा काहीही त्याची काहीही दखल न घेता त्यांना ह्या निवडणूक समितीवरती घेण्यात आलं, याचा राग कुठेतरी किरीट सोमय्या यांच्या मनामध्ये निश्चित आहे आणि ती खतखत त्यांनी आपल्या पत्रामध्ये व्यक्त केलेली आहे. आणि मला असं वाटतं की निष्ठावंत जेव्हा एखादा माणूस असतो एखाद्या पक्षाशी, तेव्हा त्याची ही त्याचं हे दुःख, त्याची ही मनातली सल किंवा ही खतखत ही चुकीची आहे असं म्हणता येणार नाही. त्याच्यामुळे किरीट सोमय्या चुकीचे आहेत असं आपण म्हणू शकत नाही. आणि त्याचबरोबर जखमेवर मीठ चोळावं अशा तऱ्हेचा जो गौप्यस्फोट आहे तो भाऊंकडनं झालेला आहे की येणाऱ्या काळामध्ये उबाठा आणि भाजप हे बरोबर येऊ शकतात. आता मित्रांनो, जी मंडळी उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार गेल्यानंतर किंवा ते सरकार असताना ज्या हिरिरीनी भाजपची बाजू घेऊन लढलेले त्या निष्ठावंतांना भाजपच्या काय वाटेल ह्याचा विचार आपण करू शकतो, पण अर्थात नेतृत्व वेगळा विचार करू शकत असेल. बघू, अजून तरी किरीट सोमय्या यांच्या बाबतीमध्ये त्यांना समजवण्याची किंवा त्यांना परत आपला स्टँड बदला म्हणून रदबदली करण्याचे काही प्रकार अजून तरी पक्षातर्फे झालेले दिसत नाहीत किंवा ते अजून समोर आलेले नाहीत. कदाचित त्यांना समजावलं जाऊ शकतं, पण एवढं मात्र निश्चित मित्रांनो की जे पक्षाचे निष्ठावंत आहेत, मग ते कार्यकर्ते असतील किंवा नेते असतील, त्यांना मला असं वाटतं की महाराष्ट्र भाजपच्या नेतृत्वाने फार गृहीत धरू नये, कारण येणारी जी निवडणूक आहे विधानसभेची ती सगळ्या पक्षांपेक्षाही जास्त भारतीय जनता पक्षाकरता महत्त्वाची आहे. आणि त्या निवडणुकीनंतर जे काही राजकारण होणार आहे किंवा ज्याचं सरकार बसणार आहे त्या संदर्भामध्ये भाजपची भूमिका जरी महत्त्वाची असली तरी भाजपला त्या सरकारच्या स्थापनेमध्ये स्थान असणं, त्यांनी सरकार स्थापन करणं ह्याला फार मोठा अर्थ असणार आहे. कारण आपण देशभरातली जर परिस्थिती पाहिली राजकारणाची तर महाराष्ट्र हे भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने सुद्धा अतिशय महत्त्वाचं असं राज्य आहे आणि अशा वेळी निष्ठावंतांची नाराजी त्यांना परवडणारी नाही, हे त्यांनी लक्षात घ्यावं. असो मित्रांनो, आज इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.